शहरात रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या दोन एटीएम केंद्रामध्ये छेडछाड करून सव्वा लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. ही घटना यवतमाळमधील चिंतामणी ट्रॅव्हल्स पॉईंट समोरील एटीएम आणि उमसरा परिसरातील एसबीआयच्या एटीएममध्ये घडली आहे. ट्रॅव्हल्स पॉईंटमधील एटीएम शहराच्या मध्यवर्ती भागात असून या भागात रात्रीही काही प्रमाणात वर्दळ असते. तरीही चोरट्यांनी निर्भयपणे मशीनमध्ये घुसून छेडछाड केली. या एटीएममधून तब्बल एक लाख रुपयांची रक्कम लांबवण्यात आली आहे. दुसरीकडे उमसरा परिसरातील एसबीआय शाखेच्या एटीएममधून चोरट्यांनी चौदा हजार दोनशे रुपये चोरले. एकूण मिळून एक लाख चौदा हजार दोनशे रुपयांची रोकड चोरीला गेली आहे. प्राथमिक माहितीनुसार चोरट्यांनी गॅस कटर किंवा तत्सम उपकरणाच्या मदतीनं मशीनमध्ये हस्तक्षेप करून ही चोरी केली असल्याचा अंदाज आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तिघेचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये तिघे ते चौघे अनोळखी युवक एटीएममध्ये घुसून छेडछाड करताना स्पष्टपणे दिसत आहे. या फुटेजच्या आधारे पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. पोलीस अधीक्षकांनी घटनेची गंभीर दखल घेत तपास पथक सक्रिय केलंय. दरम्यान वारंवार घडणाऱ्या एटीएम चोरीच्या घटनांमुळे शहरात असुरक्षिततेचं वातावरण पसरलं असून बँक व्यवस्थापन आणि पोलीस यंत्रणेकडून अधिक सुरक्षा व्यवस्था सुनिश्चित करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.